मिरजेत खाडे शैक्षणिक संकुलतर्फे संविधान दिन मोठ्या अभूतपूर्व उत्साहात साजरा. आपण आपल्या युवांमध्ये जबाबदारीची आणि अभिमानाची भावना जागृत केली तर ते आयुष्यभर लोकशाहीच्या मूल्यांशी वचनबद्ध राहतील. स्वाती सुशांत खाडे. भारतीय संविधानाची घोषणा 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली होती. भारतीय राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण, त्यासोबतच वंदे मातरम या राष्ट्रगीताला 150 वर्ष पूर्ण झाले. याचे ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांमध्ये संविधानाचा गौरव, महत्त्व याची जाणीव करण्यासाठी MTD आणि केक शैक्षणिक संकुल यांच्यातर्फे भारतीय संविधान दिन अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. आपण आपल्या युवांमध्ये जबाबदारीची आणि अभिमानाची भावना जागृत केली तर ते आयुष्यभर लोकशाहीच्या मूल्यांशी वचनबद्ध राहतील, असे मत संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे यांनी व्यक्त केले. शाळांमध्ये प्रास्ताविकतेचे वाचन, प्रस्तावनेवर आधारित चर्चा, मूलभूत अधिकार, कर्तव्यांचे स्पष्टीकरण तसेच समृद्ध लोकशाही व्यवस्थेचा परिचय देणारे मार्गदर्शन प्रमुख पाहुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जिल्हाध्यक्ष आकाश कांबळे यांनी केले. यावेळी संचालिका सुमनताई खाडे, लक्षद्वीप अकॅडमीचे संचालक गणेश पवार उपस्थित होते. तसेच त्यानंतर मिरज मार्केट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन माजी कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री, SANGLI जिल्हा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, मनपा आयुक्त सत्यम गांधी, मनपा अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मनपा उपायुक्त स्मृती पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, आस्था बेगर महिला केंद्र संचालक शाहीन शेख आणि सुरेखा शेख, संस्थेच्या संचालिका सुमनताई खाडे, कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे, सीमा भोसले यांनी केले. संविधान दिन प्रभात फेरीचे नियोजन करण्यात आले होते. संविधान निर्मितीसाठी योगदान देणाऱ्या आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेच्या सर्व प्रेरणादायी सदस्यांचे स्मरण करत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांचे स्मरण करत यावेळी प्रकाश टाकणारे पथनाट्याचे मुलांनी सादरीकरण केले. वंदे मातरम या गीतास 150 वर्ष पूर्ण झाल्याने त्यांची पार्श्वभूमी आणि गीत सादरीकरण करण्यात आले होते. वंदे मातरम या 150व्या वर्षपूर्तीचा उत्सव साजरा करण्यात आला. प्रबोधनपर फलक घेऊन मानवी साखळीचे आयोजन समाजसेविका सुरेखा शेख, जनसंपर्क अधिकारी योगेश रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी शाळेच्या 550 मुलांनी आणि शिक्षकांनी आपला सहभाग नोंदवला होता. तसेच महानगरपालिका शाळा क्रमांक 7 सेमी इंग्लिश स्कूल या शाळेने उपस्थिती लावली होती. शांततेचे प्रतीक म्हणून पांढरे फुगे मान्यवरांच्या हस्ते आकाशात उडवण्यात आले. या सर्व उपक्रमांनी वातावरण भारावून गेले होते. या कार्यक्रमाची सांगता सामूहिक संविधान वाचन करून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खाडे शिक्षण संकुलमधील शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्या देशाला घटना दिली, राज्यघटना दिली, त्याला 150 वर्ष, 75 वर्ष पूर्ण झाली आणि वंदे मातरम ह्याला आपल्या 150 वर्ष पूर्ण होत आहे. ह्या निमित्तानं आज आपल्या मिरजमध्ये सगळ्या शालेचे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, सगळे असतील, त्यामध्ये आपले खासदार विशाल पाटील साहेब सामील झाले, त्यामध्ये आयुक्त सामील झाले, गांधी साहेब झाले, आपले शिवसाहेब सामील झाले आणि सर्व पक्षाच्या नेते मंडळी, सगळे पक्षाचे कार्यकर्ते, विद्यार्थी सगळे सामील झाले. त्यामुळे हा उत्सव आज एक 75 वर्ष आणि 1.5 वर्षाचा हा उत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा झाला. त्याचे आम्ही साक्षीदार झालो आणि निश्चित आम्ही भाग्यवान आहोत की आज बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानामुळं आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो, करू शकतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनही वंदे मातरम हे गीत आज इथं चौकामध्ये गायलं गेलं. खूप सुंदर आवाजामध्ये ते गायलं गेलं. त्याबद्दल मी सर्वांना, गायकांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम, देशाची एकजूट, देशाची निष्ठा कायम स्वरूपात आपण सर्वांनी ठेवावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.